देशभरातील शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, महिलांची काय अवस्था आहे, युवकांची काय अवस्था आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही कसला, दुधाला दर नाही, कांद्याची परिस्थिती काय आहे, दर यायला लागला की एक्सपोर्टला बॅन आणला आणि दर खाली घसरले. लोक सांगत होती मला फिरताना की भैया गेल्या वर्षी तीन लाखाची पट्टी मिळाली, आता फक्त एक लाखाची मिळाली. कुणी वाताहत केली? त्याच पद्धतीनं आपल्या उजनी धरणाची अवस्था काय केली? साहेब, जिल्ह्याला कोण कारभारी राहिले नाही दोन हजार नऊ सालापासून, दादांच्या पालकमंत्री काळापासून आजपर्यंत कोणी वाली राहिलेला नाही. उजनीला सतरा साठ मालक झालेले आहेत. कोण बी उठते ते दरवाजा उघडते, कोण बी उठते दरवाजा उघडते. मध्ये पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी मोर्चा काढला, पाणी पास झाला तर पाणी थांबवा. आज परिस्थिती काय आहे? सगळे शेतकरी मला फिरताना सांगत होते, दोन हजार चार साली दादा जेव्हा पालकमंत्री होते, वरच्या पुणे जिल्ह्यातून आठ टी एम सी पाणी आणलं आणि दुष्काळाची झळ या सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना पोचवून दिली नाही. या पद्धतीचं काम दादांनी केलं. आज एवढी मालकं होऊन बसलेली आहेत या ठिकाणी की पालकमंत्र्यांना काही कळतच नाही. जो तो खालच्या लेवलला निर्णय घ्यायला लागलाय, त्या अधिकाऱ्यांवर दबाव आणतायत आणि पाणी सोडतायत. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, साहेब, महाराष्ट्रातून जवळजवळ चोवीस हजार कंटेनर केळी ही एक्सपोर्ट झाली. त्यात चौदा हजार कंटेनर केळी ही एकट्या सोलापूर जिल्ह्याने एक्सपोर्ट केली. त्यासाठी आमच्या जिल्ह्याला या ठिकाणी केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे. डाळिंब उत्पादक आहे, द्राक्ष उत्पादक आहे, मध्यंतरी आपण येऊन गेला. आज मनुक्याच्या दराची अवस्था काय आहे आपण पाहिली. आणि हे सगळे जर रांकेला लागायचं असेल तर आपल्या नेतृत्वाखाली आज जी नवीन पिढी सोलापूर जिल्ह्यात उभी राहते, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा करायचे आहेत आणि इथल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक तालुक्यात मिनी एम I D C झाली पाहिजे आणि त्या मिनी एम I D C मध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा राहिला पाहिजे. त्यासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली माझी उमेदवारी आहे. माढा तालुक्यातील कुर्डवाडीचं रेल्वे वर्कशॉप जे आहे त्याला काम मिळालं पाहिजे. कुर्डू शहरातलं जे रेल्वेचं ट्रॅक आहे, तिथं अंडरपास किंवा ओव्हरब्रिजचं काम झालं पाहिजे. साहेब, टेंभुर्णीत एम I D C आहे, परंतु माढा तालुक्यातल्या जनतेला आपण विचारा की ह्यातलं एक तर पोरगा तिथं कामाला आहे का? तिथं जेवढ्या कंपन्या आहेत तिथं सगळ्यांना दम दिला गेलेला आहे की माढा तालुक्यातलं एक सुद्धा पोरगं तिथं सर्व्हिसला लागता कामा नये. सगळी परप्रांतातनं आलेली मुलं तिथं काम करतायत. माझी उमेदवारी या तालुक्यातलं एक ना एक पोरगं त्या एम I D सीत कामाला लागलं पाहिजे, त्यासाठी मी माढा तालुक्यातल्या तरुणांच्या मागं उभा राहणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.